गाडी काय म्हणतो मी, स्पेसशिप स्पेसशिप बाबा. विमानासारख्या गाडीची विमानासारखी चावी. गावात हा कलर बघ. भारी रे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्लॉग मध्ये. आजचा आपला व्लॉग एकदम भन्नाट भारी आहे, भन्नाट भारी, कारण आपण आहे ना चाललो आहे एका स्पेसशिपची डिलिव्हरी घ्यायला. स्पेसशिप म्हणजे विमान नाही, स्पेसशिपच आहे. स्पेसशिपची डिलिव्हरी घ्यायला चाललोय. माझा मित्र शुभम तुम्हाला माहिती असेल, त्यांनी एक नवीन स्पेसशिपच घेतली. आता मी तर त्याला स्पेसशिपच म्हणतो. तर तिची आज आहे डिलिव्हरी. थंबनेलमध्ये बघून तुम्हाला कळलं असेल की नसेल माहीत नाही, कारण अजून थंबनेल मी बनवलेली नाही म्हणा. पण व्लॉग आहे ना आजचा असा चुम्मा चुम्मा एकदम भारी बनणार आहे. तर चला सुरू करूया आजच्या आपल्या आपल्या हा आपल्या आजच्या व्लॉगला. केतनदा थांबलाय माझ्यासाठी. केतनदाच्या गाडीत बसून चाललोय मी. युवा राजे लिहिलं ना, युवा राजे, त्या गाडीत बसून मी चाललेलो आता. काय माहिती गाडी कुठे डिलिव्हरी, वाशी वगैरेला कुठेतरी असेल डिलिव्हरी गाडीची. तिथनं मग डिलिव्हरी घेऊन आपण गाडी काय म्हणतो मी, स्पेसशिप स्पेसशिप घेऊन येणार आहे. चला तर एक्सप्रेस वरना एक्सप्रेस हायवेवरनं काही आपण सनसनाट निघालेलो आहे. आणि आज केतनदाचा वाढदिवस आहे, तर त्याला कमेंट मध्ये लगेच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन टाका. ज्या ॲटिट्यूड मध्ये केतनदाने गाडी सोडवली, हा हा नाद नाही. गावातली गाडी आहे हा कोणत्या तुम्हाला काय करायचंय?
ना घाबरू काय?
तर गायजांनो, आता आम्ही ना ड्रायव्हिंग सीट चेंज करतोय. मी गाडी चालवतोय, केतनदा इथं बसणार आहे, कारण त्याला सगळे मेसेजेस बिसेजेसला रिप्लाय द्यायचा. हे बाबू हे काय <laughs> सुसाईड करायला थांबले असतील तर काय करशील तू?
लावत मागून जायला गाडी
पण असता चाललाय त्याच्याजवळ. तर आता आम्ही ड्रायव्हिंग सीट चेंज करतोय. त्याला सगळ्या व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सगळीकडे सगळं रिप्लाय करायचं आहे त्याच्या फॅन्सला हॅपी बर्थडेचा. आणि पाडव्याचे पण मेसेज असतील ना रे. अरे हा गाईस, पाडव्याच्या शुभेच्छा द्यायचे विसरलो मी. कसा मराठी माणूस पाडव्याच्या शुभेच्छा द्यायचे विसरतो. पाडव्याच्या हार्दिक बाबा. जीवाशी खेळ झाला, जीवाशी खेळ. काय बाजूने गाडी गेली. आपण जो विमान घ्यायला चाललो ना, हा त्याच्यामधला लो मॉडेल आहे थोडासा. आपण ह्याच्यातला पण टॉप मॉडेल घ्यायला चाललेलो आहे. आपण नाईन ई घ्यायला चाललोय. ही आहे बी काय बी ई सिक्स आहे. बीएमडब्ल्यू कडे बघू नका, बीएमडब्ल्यूच्या पुढची गाडी बोलतोय मी. आता नेरूळच्या सगळ्या शोरूम लाईनला आलेलो आहे. सगळ्या शोरूम मध्ये गर्दी आज, तर सगळे लोक गाड्या घ्यायला आलेले आहेत.
बघ, आता आपली गाडी विकायला लागेल.
डायरेक्ट वन साइड मध्ये.
ओला बंद पडली ओला. हा, बीवायडी, बीवायडीच्या लाईन मध्ये बोला ना. कुठे रे? हा लाल बावटा बघा महिंद्राचा. आपल्याला ती नाही घ्यायची, आपल्याला वेगळी घ्यायची आहे. ही आहे का? नाही, ही पण सिक्स आहे. सिक्स कसा हसतोय बघ सिद्धेश पाटील, कसा हसतोय बघ, हसतोय कसा. तुमच्या गाडीच्या डिलिव्हरीला त्यांच्या गावातले पंधरा वीस लोक आलेले आहेत काकांसोबत, कारण काका गावातले पॉलिटिशियन आहेत.
भैया थांबले का अजून? गाडी कुठे आले? किती अर्धा तास? चालेल चालेल, मला तुम्ही या ना तिकडे.
ब्लॉग मध्ये सांगणं गरजेचं होतंय, जाऊ दे मरतो.
हो.
Control, control.
विमानासारख्या गाडीची विमानासारखी चावी, गोळी लागल्या की चावी रे, डिशक्या डिशक्या.
यस यस गाड़ी बोलो निकालने के लिए ना डायरेक्ट विषय.
मेरा रहेगा तो निकलेगा ना,
अरे है अभी लूंगा.
मेरा नहीं.
ए सिद्धेश, गाडी गाडी गाडी
काय सिद्धे, गाडी काय ना. अगो बाई बाई बाई, वडापाव बिडापाव तर खाऊच शकत नाही गाडीत रे.
काय गाडी निकाल नाही ओके दादा व्हिडिओ काढतोय.
गेला ना. हा ब्लॉग बनवतोय मी. कडक रे. हीच घ्यायची आहे ना आपली पण, हाच हीच गाडी.
हाच आहे, हाच आहे.
हीच गाडी फक्त कलर
हीच गाडी, फक्त कलर वेगळा.
कलर वेगळा ना. तीच तेच बोललो. स्क्रीन किती हाताची, एक दोन तीन चार पाच सहा सात असल. कामच मोठे रे,
नाही करतोय कुठे होते.
डेंजर रे.
इंटेरियर पर वाट लागणार आहे गाडीची.
इंटिरियर वाट म्हणजे तुझ्या हातात तर वाटत लागेल का सांग. या खा ना त्या खा गाडीत करशील तू
डायरेक्ट विषय.
डायरेक्ट विषय.
सिक्स्टी फाय वॅटचं मागे दिला.
कुठे घे पण गाडी
ही तर स्क्रीन येईल का स्क्रीन इथं नाही, इथं स्क्रीन नाही, ते लावून घ्यायला लागेल इनबिल्ट नंतर.
कुठे? माग स्क्रीन आहे. अच्छा, डोळ्यात केस झाली. मला हे आवडलं,
इथं पण दिलं होतं.
गिअर नॉब कसला भारी. आणि गिअर नॉब पेक्षा भारी तर चावी भाई,
इथं चार्जिंग दिला.
चावी.
चावी जास्त चावी आहे. विमान ना डायरेक्ट.
मा इथून मागं पुढे गाडी ऑप्शन आहे पटकन.
काय
मागं पुढे इथून गाडी.
काय पण
मग रिमोट ऍडजस्टमेंट आहे, पुढे मागं होते.
हम्म रिमोट ऍडजस्ट.
टाके भाई, थांब माझी गाडी आहे.
नाही नाही नाही, ब्रेक आहे, नाही होणार काय. आणि तसं पण नाही ना, पार्किंग मोड टाका.
बाबा बाबा, खरं तर ह्याला म्हणतात विमान. हा गिअरनॉब आहे आणि हे मॅन्युअल ट्रान्समिशन मध्ये टाकायचं असेल तर, आणि काय माहिती काय आहे, मला तर माहिती नाही, मी तर उगाच म्हणतोय, काय माहिती काय टच स्क्रीन. आणि पॅसेंजर आणि ह्याच्यामध्ये असं डिव्हिजन आहे, ते सोडा. मेटलचे ब्रेक पॅड, ब्रेक पॅड नाही काय, ब्रेक आणि क्लच आहे. इकडं बघा, प्रॉपर कॉकपिट वाला फिलिंग. भाई भाई भाई, कहर कॉकपिटच. आणि मेन गोष्ट हे पुल टू ओपन कपड्याचं दिलंय. विमान रे हा विमान.
आपली कशी जरा सफिस्टिकेटेड गाडी आहे, ही सफिस्टिकेटेड नाही आहे, ही थोडीशी पोरांसाठीची गाडी आहे. चलो चलो. ही गाडी एवढी काय प्रॅक्टिकल नाही आहे. प्रॅक्टिकल नाही म्हणजे आता बघा ना, हे हे मध्येच आहे, म्हणजे काय असं काहीतरी वेगळंच वाटतं मला. हे काहीतरी मध्ये आल्यासारखं वाटतंय. इथे ठेवू शकत नाही कारण माणसाला गिअर पण टाकायचं आहे. आणि वेगळंच आहे जरा गाडी आहे, छान दिसायला, पण ती दिसायला छान आहे. सगळं टणक आहे. गाडीचं ॲक्शन विक्शन झालं पहिले तर पाय जातील ढिसके आहे. आणि इथं बघ केवढी जागा देऊन ठेवली. इथं स्टोरेज पण आहे काहीतरी. बाबा बाबा. दिसायला भारी वाटतंय, पण असं काय मज काय माहिती का असं वेगळंच वाटतंय. हो हो तुटल्या तुटल्यासारखं वाटतंय. म्हणजे तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंड विर्लफ्रेंड सोबत बसलात, म्हणजे गर्लफ्रेंड तिकडं असं काय बसलात तर सर्वात मोठा अडथळा तिचे पप्पा नसतील.
नहीं, लफड़ा कर दिया मैंने बर्थडे को अपने उनसे सिला के लेगा मैं. उसको बोला कि बड़ा बहुत बड़ा किया है, छोटा कर दो.
हा का? <laughs> अरे मग इ- तुला आधी माहिती असं इथं टाइम झाला तर झालं केलं असतं ना. आयला पण कसं अरे कोंबडीच्या मानेसारखं आहे ना रे. कोंबडी मागं पुढे हलते, कोंबडीची मान ना हलत.
ते लुईस विटन भेटला का अंडा तुझा गॉगल?
लुई विटॉन नाही भेट नाही, लुई विटॉन कुठं भारीच आहे रे हे विषय. मिस्टेक. अगो बाई बाई, मान गळली. बंद केलास तू.
लुलिया हो गया वो.
लुल्ला लुल्ला झाला तो. हा लुल्ला झाला तो. अगो बाई बाई, भारी रे.
आपला
कसली मान उठली हो ना. बंद कर, बंद कर लुल्लू. आता चालू कर.
I am back.
हा कडक रे. और तेरे को पता है क्या, बाली साइड, बाली नहीं, वियतनाम में ये सस्ता भी मिलेगा तेरे को शायद.
हाँ, वियतनाम भी जाना है.
ज्यादा नहीं, पचास साठ लाख के मिलेगा.
काय पचास साठ लाख काय बात.
हाँ, वो भी बात.
समजलं, आत्ता समजलं. ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
फुल टेंशन का माहौल.
किधर जाने का है भाई?
सारे फ्रेंड समाज में.
लगेच ये, पाच मिनिटात ये.
राइट जाना तू लेफ्ट मारो, चल अभी जाएंगे, चल इधर से.
आम्ही आता गाडी आणून चाललोय, कारण गाडी कुठल्या तरी गार्डन मध्ये आहे आणि ती तिकडून आणायची इकडे शोरूम मध्ये.
हाँ, ये राइट राइट, तेरे को कैसे पता?
तर इकडे महिंद्राच्या गाड्यांचं सगळ्यांच्या डिलिव्हरी त्यांनी एका मैदानात ठेवलेल्या आहेत, कारण त्यांच्या आज एका दिवसाला दीडशे गाड्या आहेत. शुभमची गाडी बघा, शुभमची गाडी तिकडे उभी आहे आणि एका दिवसात दीडशे गाड्यांची डिलिव्हरी आहे. मग मैदानात राहिलो, मैदानात राहिलो.
गावदेवी मध्ये.
काय गावदेवी मैदान. हा तर गाईज, मी आणि केतन दादा आता आम्ही आलोय सबवेला. सबवेला म्हणजे आम्हाला भूक लागली. सबवे टाकलाय गुगल मॅप्सवर, पण काय माहिती कुठे डी वाय पाटील स्टेडियमच्या आत घुसवलाय आणि वॉकिंग जायला सांगते. इथे सबवे कसा का असू शकतो काय माहिती. हो तरी इन्स्टिट्यूटच्या आत आहेत आपण. भाई मला तर गडबड वाटते, तरी बघू चल.
सबवे आता ना अख्खा हातपाय माकणार, हातपाय नाही, हात पाय काय म्हणतोय, हात माकणार आहे.
भाऊ बोला. धन्यवाद भाऊ.
तर काही अजून एक आम्ही पार्सल घेऊन चाललोय आणि केतन शेटला मी बड्डेच्या दिवशी कुठं कुठे उड्या मारायला लावतो यार. चलो बूट टेस्ट, बूट टेस्ट कुठे? खडक. हा एकच नंबर, आरामात आरामात. शुभमच्या गावातले लय लोक आले तिथे. केतन भाई आतना गाडीचा आढावा घेतात. केतन भाई काय म्हणणं तुमचं, कसं वाटतं तुम्हाला?
हा, गाडी तर मला चालवायची आहे, त्यामुळे बघतोय, बाकी काही विषय नाहीये.
आणि ज्या सबवेमध्ये गेलो त्या सबवेमध्ये मी माझा गॉगल विसरून आलोय, तर परत घ्यायचंय, आठवण कर.
नाही नाही, तेवढा टाइमच नाही भाई आपल्याला.
नाही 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 हो मग ठीक आहे, मी दुसरी गाडी घेऊन जाईन कोणाची तरी.
जाऊ रे.
आणि हे आमचे ओमी भाई आहेत, हे व्हिडिओ क्रिएटर आहेत. तर कोणचं काय व्हिडिओ वगैरे बनवायचे असेल ना तर ह्यांच्या एकदा तुम्ही पेज बघू शकता.
ते पण तू टाकतो का नक्की पण?
पेज आहे तुझं? काय नाव आहे?
Omkar eight five four eight.
Omkar eight five four eight. सगळ्या पोरींनी आत्ताच्या आत्ता रिक्वेस्ट करायला चालू करा, भरघोस रिक्वेस्ट करा. ओंकार सिंगल आहे.
ऐक ना, माझा फोटो काढायचा नाही.
हा बसला माहितीये का काय करत होता, सेम कलरची गाडी तिकडे धुवत बसले आणि दोघं तिघं मिळून धुताय तो.
भाई, तू मला फोन केलास ना, त्यामुळे गाडीचा चेसी नंबर चेक केला दोनदा. यांनी हार लावला का, थांबवला, गाडी लावायचा थांबवला, अर्धा का लावू, चेसी नंबर परत चेक केला, आला राईट चेसी नंबर.
हे बघ, नाही नको, आधी फोटो काढून घेऊ मग लावू.
नाही नको.
गाववाल्यांनी दणका उडवला डायरेक्ट इथं, गाववाल्यांनी डायरेक्ट दणका उडवलाय.
मग त्या फोटो घेताना पटकन बसून बसून
त्या दिसतच नाही. हा मग काय का
ते चाय कोणाकडे असेल बा, गाडीत असेल.
गाडी एवढी मोठी झाली की पडद्यात पुरत नाही बा. कुठला? आईच्या गावात हा कलर बघ. अरे पण ती ही बी बी सिक्स काय ती आहे ना,
हा कलर मला खूप आवडलेला.
भारी रे. ए अजून पुढे ओढ ना थोडासा पडदा. ए ए पडदा कव्हर कर ना, कव्हर कव्हर कर. आएगा खेच खेच. हा चल, नाही आहे घे, नाही घे घे घे. ए तू कुठे?
थांब थांब, ड्रोन उडतो कुठून.
करा मोरया. गाववाले हार्ड आहेत. विषय नाही का? हे बा. तर गाईज, गाडीची डिलिव्हरी झालेली आहे आणि आता सगळे निघतोय अं, कर्जतला. शुभमला आधी त्याच्या गावदेवीच्या मंदिरात गाडी दाखवायची आहे.
तिला टेप मार, नाही तर सर्व येईल. नाही, लाव ना टेप इथं, इथं लाव टेप.
हम्म टेप मार.
सगळ्यांना लाव, सगळ्यांना. अरे सिद्ध्या, ए सिद्ध्या, ती गाडी चालवता तू?
तर आम्ही सगळे निघलो आता. कुठली?
पप्पा तुम्हाला गाडी चालवणार जमणार तशी नाही हो, तुम्हाला मागो मागणे चालवणार.
हे हे चालवतात ते, मुंबईत चालवतात.
पाच मिनिटं सिद्ध्याला चालवते तुझी. अहो बाप्पा, माग राजा तू भारी बरोबर करू, सीधा बस तू, ती गाडी मागोमाग चालवशी.
त्याला गाडी सगळ्या मागोमाग पाहिजेत, लाईक गाड्यांचे एक व्हिडिओ काढायचे त्यासाठी. तर तो बोलतो, पप्पांना बोलतो की तुम्ही नका चालू, सिद्धाला चालू दे.
अरे अरे तुझा राहू दे पूर्ण.
चालव, चल ए उतर चल.
पप्पा तसं ना, फक्त दहा मिनिटं तुम्ही करा ना ऍडजस्ट.
तर गाडीची पहिली ड्राईव्ह पण तसं मला गाडीची पहिली ड्राईव्ह मी घेतली, कारण गाडी तिथून इकडे मी आणली. तर गाईस, मॅटिंग टाकून झालेलं आहेत आणि आम्ही आता निघतोय.
हा त्यांनी शॉर्ट केला का?
काय केलं?
हा हा त्यांनी ह्याच्यामध्ये द्यायचा होता.
त्याचे वेगळे पैसे घेतले
नाही नाही ते नाही रे, इकडे हे नाही दिली सीट ऑटोमॅटिक नाही, ऍडजस्टेबल नाही दिली, मालकालाच ऍडजस्टेबल नाही दिली.
मग
हे बघ
दाखव मालकाला, मालक
मी इथेशी बसणार आणि मला हाताने करायला लागणार का इथून असं असं.
आणि ड्रायव्हरला मस्त पैकी बटन आहे. ओ my God.
दादा, हे बघ, आपल्या यात चारशे वगैरे दिलंय रे.
हा थांब जरा, काचा बिचावर येऊ दे.
ते ठेवू का मागे रे?
ए तो आपला व्हिडिओग्राफर गेला का? हा चल, लक्षात ठेव शुभम, ग्रीन लाईट बंद झाली ना की गाडी चालू.
थांब ना, अजून काय राहिलं का? अरे पण हे विषय क्लिअर करा बोलून ना.
हॅलो हॅलो, आवाज का घुमतोय यार?
दादा सर वाघला बोलू ना, वाघ सरना बोलू ना. एक एक तुम्हाला जमतं घेतलं म्हणजे काय घेतलं, थोडं इको होतोय आवाज, इको.
वा. हा आवाज का ऐकू होतोय
हा
भाई? फॉल्ट आहे की आवाज घुमतोय?
फॉल्ट नाही, काय सिस्टीम चालू आहे.
हा सिस्टीम आहे, कळत नाही ना. अरे सिस्टीमच चालू आहे.
अरे युट्यूब
थांब बंद कर, आपण ट्राय करू काहीतरी. नाही असं असं काय नाही. काका अजून पेट्रोलच भरतायत तिकडं.
अरे सिद्ध्याला आहे
बाबा कोणीतरी लफंडर घेतली बघ.
भाई, डिझेल बघ किती भरतोय.
कधीपासून डिझेल नसेल ती पेट्रोल असेल ती पण. तर आता आपला ड्रोन शूट झालेला आहे. ड्रोन शूट झाल्यानंतर ड्रोन उतरवत आहेत, गाड्या वेळा चालून झालेल्या आहेत.
आणि पोरं इथं मस्त मजा करतात बाबा.
ड्रोन दिसतोय का?
हाय.
<laughs> ड्रोन दिसतोय का रे? नाही दिसत. Drone land.
चला तर अशा प्रकारे गाईज पोचलेला आहे तुमचा भाऊ याच्या घरी. आणि जाम झोप आली मला, जाम झोप आली. पोचलो किती असं बारा वाजलेत, कारण आम्ही ना तिथून मुंबईवर ना मुंबई ना नेरूळवर ना डायरेक्ट शुभमच्या घरी गेलो. त्याच्या गावाला त्याच्या गावाला त्या मंदिरासमोर पूजा केली आणि तिथे पूजा केल्यानंतर मग आम्ही तिथून घरी आलोय. आणि लिटरली बघा अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटं झालेली आहेत. तर मग इथे मी तुमचा निरोप घेतो गाईज, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत राम राम.